बघा, 50 पैसे व 1 रुपयाची नाणी प्रत्येकी 3:2 या प्रमाणात घेतल्यास 140 रुपयामध्ये 50 पैशांची नाणी किती येतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं 50 पैसे आणि 1 रुपया नाण्यांचे हे दोन प्रकार, लक्ष द्या. इथं गुणोत्तर, नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर 3:2, लक्ष द्या. कोणती नाणी किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं, मात्र नाण्यांचं मूल्यात्मक गुणोत्तर काय हा प्रश्न. तेव्हा 3x भागीला 2 का करायचे, तर एका रुपयामध्ये 50 पैशाची दोन नाणी असतात. इथं 2x छेदस्थानी 1 करा नका करू, 1 रुपयाचं जे मूल्यात्मक गुणोत्तर आहे त्यामध्ये काहीही बदल होणार नाही. लेकरांनो लक्ष द्या, हे मूल्यात्मक गुणोत्तर इथं 3x छेदस्थानी 2 अधिक 2x समोर एकूण मूल्य 140 रुपयांच्या नाण्यांमध्ये 50 पैशांची नाणी किती. आता हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे म्हणजे बेदोनी 4x अधिक त्यामध्ये अंश मिळवणे आणि छेदस्थानी छेद जसाच्या तसा. समोर 140 लेकरांनो 4 आणि 3 अंशातील बेरीज 7x छेदस्थानी 2 समोर 140, 7x ला एकटं करा, 140 कड जाताना 2 गुणीला स्वरूपात x ला एकटं करा, 140 गुणीला 2 कडे जाताना 7 भागीला स्वरूपात हा भाग 7 दोन्ही 14 त्यावर हे 0, x बराबर 20 गुणीला 2, x बराबर हा गुणाकार, x ची किंमत 40 मिळाली. प्रश्न 140 रुपयामध्ये 50 पैशांची नाणी किती?
प्रथमतः ही यक्सची किंमत या 3x मध्ये मांडा, म्हणजे आपल्याला या 140 रुपयामध्ये 50 पैशांची नाणी किती याचा शोध घेता येईल. 50 पैशांची नाणी, नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर 3x म्हणून 3 गुणिला x ची किंमत 40, हा गुणाकार 120 नाणी हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.